वराहावर आफ्रिकन आजाराचा संसर्ग वाढल्याने यास मुक्त संचार करणाऱ्या वराहाची न्यूज करायला गेलेल्या साम टीव्हीचे जिल्हा प्रतिनिधी अमर घटारे यांना वराह व्यावसायिकांनी अश्लील शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना 5 जानेवारीला सकाळी जिल्हा स्त्री रुग्णालयात परिसरात घडली. याचीच माहिती मिळताच इतर पत्रकारांनी घटनास्थळी धाव घेऊन या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. या प्रकरणानंतर अमर घटारे यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली, तर पोलीस यंत्रणा मारहाण करणाऱ्याच्या शोधात रवाना झाले आहेत.
खरंच पत्रकार सुरक्षित आहे का? हे 5 जानेवारीला पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला इलेक्ट्रॉनिक चॅनल असलेल्या पत्रकाराला अश्लील शिवीगाळ करून मारहाण केल्याच्या घटनेवरून पुन्हा स्पष्ट होत आहे. सर्वत्र वराहावर आफ्रिकन आजाराचा संसर्ग वाढल्याने प्रशासन यंत्रणा सज्ज झाली आहे. इकडे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी निर्देश दिले आहे. मात्र जिल्ह्यात अतिमहत्त्वाचे आणि सर्वात मोठे जिल्हा स्त्री रुग्णालय परिसरातच अनेक वर्षापासून अनेक वराह मुक्त संचार करीत असल्याने याच ठिकाणी सुद्धा बातमी करायला साम टीव्हीचे जिल्हा प्रतिनिधी अमर घटारे आणि त्यांचे सहकारी गेले असता तेथेच एकाने वराह व्यावसायिकांना माहिती देण्यात आली. त्या ठिकाणी काहीच वेळाने एक युवक दाखल होऊन त्याने अचानक घटारे यांना अश्लील शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. पुन्हा शिवीगाळ करून धमकी देऊन तो युवक तेथून पसार झाला. या घटनेची माहिती मिळताच इतर पत्रकारांनी धाव घेऊन या घटनेचा निषेध व्यक्त केला. अमर घटारे आणि पत्रकारांनी थेट gadgenagarpolicestation गाठून मारहाण करणाऱ्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली. आता मारहाण करणाऱ्याच्या शोधात पोलीस पथक रवाना झाले आहे. याच घटनेच्या विरोधात पत्रकार दिनी शनिवारी सकाळी 11 वाजता जिल्हा कचेरीवर शेकडो पत्रकार दाखल होण्याची माहिती प्राप्त झाली आहे.